सर सुखाची भाग शेवटचा. सर्वात पहिले तर सर सुखाची या कथा मालिकेवर भरभरून प्रेम करणाऱ्या वाचकांचे मनापासून आभार. तुम्हाला अशाच मनाला स्पर्शून जाणाऱ्या कथा वाचायला ऐकायला आवडत असतील तर त्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आतापर्यंत आपण पाहिलं, स्वप्नीलनं गौरीचा पाठलाग केला आणि ती मल्हारला भेटायला जाते असं त्याला कळलं. गौरीचं दुसऱ्याच कुणावर तरी प्रेम आहे याचं त्याला अतिशय दुःख झालं होतं. ऑफिसचं काहीतरी अर्जंट काम आहे असं सांगून तो घराच्या बाहेर पडला. स्वप्नीलचं पुढचं पाऊल काय असेल हे जाणून घेऊया आजच्या या शेवटच्या भागात. सर सुखाची भाग अंतिम. ऑफिसचं 2 दिवसाचं अर्जंट काम आहे म्हणून स्वप्नील बाहेरगावी निघून गेला. स्वप्नील 2 दिवस म्हणाला, पण 4 दिवसांना परत घरी आला. स्वप्नील परत घरी आला तेव्हा गौरीची सकाळची कामं सुरू होती. अरे काय हे, एखादा फोन तरी करायचास ना. 2 दिवसात येतो म्हणून गेला आणि 4 दिवस झाले तरी तुझा पत्ता नाही. इथं तू फोन उचलत नाहीस म्हणून आम्ही परेशान झालोय आणि तू फक्त एक मेसेज केलास काम झालं की येतो म्हणून. हे कसलं वागणं? सतीशराव चिडून स्वप्नीलला म्हणाले. कामच तसं होतं, स्वप्नील शांतपणे म्हणाला. अवतार बघ कसा केलाय, सुमनताई म्हणाल्या. अगं शेविंग किट घरीच विसरलो आणि तसंही साईट बघायच्या होत्या तर मला बरंच फिरावं लागलं, स्वप्नील म्हणाला. सॉफ्टवेअर इंजिनियरला कसलं रे साईट बघायला जाणं, सतीशराव म्हणाले. बाबा, काही कामं गुडफेथमध्ये करावी लागतात. आपला कुणाला फायदा झाला तर चांगलंच आहे ना. आता मी तुम्हाला सगळं काही नाही सांगू शकणार, स्वप्नील म्हणाला. गौरीनं चहाचा कप स्वप्नीलला दिला आणि ती टिफिन टिफिन बॅगमध्ये ठेवायला गेली. अरे वा, 2 डब्बे, स्वप्नील म्हणाला. अरे एक तुझा आहे ना, तू ऑफिसमध्ये जाशील ना आता, गौरी बोलताना अडखळली. मी तर आज ऑन ड्युटी घरी राहणार आहे. 4 दिवस डोकं खराब करून आलंय, आज आराम, स्वप्नील म्हणाला. तो डब्बा तुला न्यायचा असेल तर ने ऑफिसमध्ये, मैत्रिणींसोबत खाऊन घेशील, स्वप्नील म्हणाला. नको, मला नाही न्यायचा. गौरीनं टेबलवर डब्बा आदळला आणि तयारी करायला आतल्या खोलीत गेली. गौरी तयारी करून बाहेर आली आणि ऑफिसला जायला निघाली.
मी सोडून देऊ का? उशीर झाला असेल तर गाडी उगीचच फास्ट नेशील, स्वप्नील म्हणाला. नको, आपली गाडी असली की कधीही परत येता येतं. गौरी त्याला बोलून ऑफिसमध्ये गेली. गौरीचा दिवस ऑफिसमध्ये नेहमीप्रमाणे अगदी मस्त गेला. स्वप्नील दिवसभर घरीच होता. गौरी आज मल्हारसोबत कुठंच बाहेर न जाता ऑफिसमधून सरळ घरी आली. आज मी घरी होतो म्हणून लवकर घरी आलीस ना? स्वप्नीलनं मागून गौरीला मिठी मारली. अरे सोड, आई बाबा आहेत ना घरात. गौरीनं त्याला दूर ढकललं. ते देवळात गेलेत, स्वप्नील म्हणाला. हो का? हो ना. स्वप्नील परत तिच्याजवळ आला. आज लवकर आले तर थोडी आवराआवर करू दे. गौरी चटकन त्याच्यापासून दूर झाली. बरं कर बाई तुला हवं ते. चहा दिला एखादा कप तर बरं होईल गरीबाला. स्वप्नील टीव्ही लावून बसला. जवळपास आठवडा होत आला. नेहमीप्रमाणे स्वप्नील गौरीसोबत वागत बोलत होता. एक दिवस सकाळीच तो गौरीला बाहेर जाण्यासाठी बोलला. गौरी, पटकन तयारी कर, आपल्याला बाहेर जायचंय. तो स्वतःची तयारी करत म्हणाला. बाहेर कुठं? मला ऑफिसमध्ये जायचंय, गौरी म्हणाली. तू चल पटकन, कळेल तुला. ऑफिसपेक्षाही महत्त्वाचं काम आहे, स्वप्नील म्हणाला. स्वप्नील, सांग तर काय काम आहे? गौरी बोलत होती. चल लवकर, सांगतो म्हटलं ना नंतर. त्यानं गौरीला कारमध्ये बसवलं आणि गाडी गावाच्या बाहेरच्या दिशेनं नेली. स्वप्नील, आपण कुठं जातोय? गौरीनं परत विचारलं. जरा दम धरशील का? पोहोचतोय आपण, स्वप्नील म्हणाला. काय सुरू आहे काही कळायला मार्ग नाही, गौरी चिडली. बऱ्याच वेळानं त्यानं गाडी थांबवली. समोर टेकडीवर एक मंदिर होतं. त्यानं गौरीला गाडीतून खाली उतरायला लावलं. स्वप्नील, काय सुरू आहे? काही सांगशील का? इथं का आलोय आपण? गौरी चिडून तिथंच उभी राहिली. चल माझ्यासोबत, स्वप्नील म्हणाला. आधी मला सांग आपण कुठं जातोय? गौरी तिथंच उभं राहून विचारत होती. स्वप्नीलनं तिचा हात पकडला आणि तिला मंदिराच्या दिशेनं नेऊ लागला. गौरी एकटक त्याच्याकडे बघत होती. आज तिला स्वप्नील एकदम वेगळा वाटत होता. सप्तपदीपासून ते आतापर्यंतचा स्वप्नीलचा सहवास तिच्या डोळ्यांसमोरून जात होता. पहिल्यांदा सप्तपदीवेळी हातात हात पकडलेला स्वप्नील, त्या स्पर्शातही एक विश्वास, एक आदर, एक जबाबदारी. शर्विलच्या जन्मानंतरचा तो बापाच्या भूमिकेतला स्वप्नील, आपल्या मुलांना जपणारा, बाप म्हणून जगताना स्वतःतलं लहानपण जपणारा निरागस स्वप्नील.
प्रभाकररावांच्या मृत्यूनंतर माहेरच्या जबाबदाऱ्या सांभाळणारा धीराचा स्वप्नील. घरातल्या प्रत्येक गोष्टीत विचारपूर्वक निर्णय घेणारा गंभीर स्वप्नील. स्वतःबद्दल गौरीच्या डोळ्यात प्रेम शोधणारा प्रियकर स्वप्नील. गौरीची काळजी घेणारा, तिच्या मनाला जपणारा शांत, संयमी, मितभाषी स्वप्नील. गौरीला स्वप्नीलची एक वेगळीच ओळख होत होती. गौरी स्वप्नीलकडं एकटक बघत होती. तिच्या डोळ्यात अश्रूंनी गर्दी केली होती. दोघं मंदिरात पोहोचले. मल्हार आधीच तिथं आलेला होता. गौरीचा हात स्वप्नीलच्या हातात होता. ती त्याच्याकडंच बघत होती. मल्हार तिथं उभा आहे याकडं तिचं लक्षच नव्हतं. गौरी, मल्हारच्या आवाजानं ती भानावर आली. मल्हारला तिथं बघून तिला आश्चर्याचा धक्का बसला. ती थोडी सैरभैर झाली. एकदा स्वप्नीलकडं आणि एकदा मल्हारकडं बघत होती. मल्हार, मी स्वप्नील, गौरीचा नवरा. आज मला काहीतरी बोलायचं आहे, स्पेशली गौरीसोबत, म्हणून मीच मेसेज केला होता तुला. स्वप्नील बोलू लागला. खरं तर तुला पहिल्यांदा पाहिलं ना गौरी, तेव्हाच तुझ्या प्रेमात पडलो होतो. स्वतःला नशीबवान समजत होतो की तुझ्यासारखी बायको मला मिळाली. तू पण सांभाळलंस घराला, पण कुठंतरी तू आनंदी नव्हतीस. खूपदा विचारावं वाटलं तुला, पण मी विचारलं नाही. आजूबाजूला घडणाऱ्या घटनांचा संबंध तुझ्या या अबोल्याशी जोडत गेलो. तू म्हणतेस ते अगदी खरं. कधी तुझ्या आवडीनिवडी विचारल्या नाही, पण तू तरी कधी सांगितल्या ग? मला चहा आवडतो म्हणून मी चहाच घ्यायचो, पण तू ब्लॅक कॉफी आवडते हे कधीच सांगितलं नाहीस. मी मात्र आपल्या आवडीनिवडी सारख्याच या भ्रमात आतापर्यंत होतो. तुला गृहीत धरत गेलो असं नाही, पण तू कधीच तुला न पटलेलं सांगितलं नाहीस. खूप गोष्टी आहेत अशा, पण या सगळ्यात एवढं मात्र नक्की होतं, माझं तुझ्यावर मनापासून प्रेम होतं, अजूनही आहे. म्हणूनच आज तुझ्या आनंदात मी माझा आनंद शोधतोय. माझ्यासाठी हे सगळं अवघड आहे, पण तू आनंदी राहशील यातच समाधान आहे. आता 4 दिवस मी घरी नव्हतो, तेव्हा मल्हारची सगळी माहिती काढली. कॉलेजपासून तुमचं एकमेकांवर प्रेम होतं हे कळलं. आपलं प्रेम असं दुसऱ्याच्या स्वाधीन करणं सोपं नसतं, म्हणूनच मल्हारची नीट चौकशी केली आणि तो तुला साथ द्यायला अगदी योग्य आहे हे लक्षात आलं. लवकरच कायदेशीर बाबी पूर्ण करून घेतो. काळजी करू नको, मुलांची जबाबदारी मीच घेईन. आनंदात राहा, येतो मी. बोलता बोलता स्वप्नीलचा कंठ दाटून आला होता. मल्हारच्या हातात गौरीचा हात देऊन स्वप्नील तिथून निघाला. गौरीच्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहत होते.
प्रेमाचा श्रावण माझ्याजवळच होता. मी मात्र सुखाच्या सरी शोधत बसले. मल्हार, वाहवत आले रे मी. आता कळतंय. एक तप लागलं रे त्याला ओळखायला. खरं तर मी प्रयत्नच केला नव्हता आधी, पण आता मला त्याला गमवायचं नाहीये. Thank you Malhar. तू पुन्हा आयुष्यात आला नसता तर कदाचित याची जाणीव झालीच नसती. आणि सॉरी. मल्हारच्या हातून हात सोडवून गौरी स्वप्नीलच्या मागं धावत गेली. तिनं स्वप्नीलला आवाज दिला. तो थांबला. गौरीनं त्याला कडकडून मिठी मारली. कुठून तरी एक पावसाचा ढग आला आणि अगदी मनमुराद बरसून गेला. स्वप्नील. गौरी त्याच्यासोबत बोलू लागली. त्यानं तिच्या ओठांवर अलगद आपलं बोट ठेवलं. सगळ्याच गोष्टी बोलायची गरज नसतेच, त्या आपोआप कळतात, स्पर्शातून, नजरेतून. स्वप्नीलनं तिच्या डोळ्यातलं पाणी अलगद टिपलं. एका वर्षानंतर मल्हारनं MD group of कंपनीजच्या यशाची पार्टी ठेवली होती. गौरी आणि स्वप्नील दोघं त्या पार्टीसाठी गेले होते. दोघं मल्हारला भेटले. आमच्याकडून तुझ्यासाठी एक छोटीशी भेट. गौरीनं एक भला मोठा बॉक्स मल्हारला दिला. त्यानं तो लगेच उघडला. गिटार? मल्हारला आश्चर्य वाटलं. आयुष्य हे थांबण्यासाठी नसतंच आणि थांबतं ते आयुष्य नसतं. तू तुझं संगीत परत सुरू केलं तरच मी स्वतःला माफ करू शकेल, गौरी म्हणाली. मल्हारची बोटं अलगद गिटारवरून फिरली. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. मी नेहमी स्वतःचीच गाणी गातो, पण आज इतक्या वर्षानंतर काही सुचतच नाहीये. माझ्या आवडीचं एक गाणं गातो. गुणगुणावे गीत वाटे, शब्द मिळू दे थांबना, हुलकीचा हुल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना, सर सुखाची श्रावणी की नाचरावळीव हा, गुंतण्या आतुर फिरुनी आज वेडा जीव हा. मल्हारनं गाणं गायलं आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. गौरीच्या डोळ्यात मात्र पाणी होतं. स्वप्नीलनं तिच्याकडं पाहिलं. आज खऱ्या अर्थानं खूप मोकळं वाटतंय. मनावरचं खूप मोठं ओझं हलकं झालंय. गौरीनं स्वप्नीलच्या खांद्यावर डोकं ठेवलं. मल्हार तिच्या जवळ आला.
गौरी, खूप सुंदर गिफ्ट दिलंस तू. आता माझी वेळ आली. बघ तर तुझ्या मागं कोण आलंय, मल्हार म्हणाला. गौरीनं मागं वळून पाहिलं. प्राची. गौरीचा अश्रूंचा बांध फुटला. दोघी मैत्रिणींनी कडकडून मिठी मारली. Thanks Malhar, तू आयुष्यात आलास आणि मला स्वप्नील, प्राची परत नव्याने भेटले, गौरी म्हणाली. पार्टी मस्त रंगात आली होती. गौरी, स्वप्नील, प्राची आणि मल्हार बोलत होते. मल्हारचं गाणं ऐकून एक सुंदर मुलगी त्याच्याजवळ आली. त्याच्या गाण्याचं भरभरून कौतुक करत होती. मल्हारही तिच्यासोबत बोलण्यात हरवून गेला होता. एवढं बोललो आपण, पण तुझं नाव नाही विचारलं मी, मल्हार तिला म्हणाला. भैरवी. तिचं नाव ऐकून तिघांच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आलं होतं. तुला माहिती भैरवी, भैरवी हा संगीतातला एक राग आहे. संगीताला पूर्णत्व देणारा. भैरवीनंतर काहीच नसतं, म्हणूनच भैरवी असते, मल्हार भैरवीला म्हणाला. आज मल्हारलाही गवसली होती सरसुखाची. पूर्णविराम. कसा वाटला आजचा भाग? कशी वाटली कथा? कमेंट करून नक्की सांगा. भेटूया लवकरच एका नवीन रहस्यमय कथामालिकेसोबत. Thank you.